नमस्कार मंडळी, Rupam Vibes मध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. आज बऱ्याच दिवसांनी आपला रेसिपीचा व्हिडिओ येत आहे आणि आज मला मस्त फेवरेट अशी मस्त मच्छी मिळाली आहे, ते म्हणजे निवटे. हे आमच्या भागात फेमस आहेत, म्हणजे उरण साई उरण उरण साईडमध्ये. तर आज आपण निवटे फ्राय आणि निवट्यांचं कालवण बघूया कसं बनतंय ते. इकडच्या साईडमध्ये खूपच सगळ्यांनाच आवडतं बहुतेक ही मच्छी. छोटी असते पण एकदम टेस्टी असते. तर चला बघूया पूर्ण रेसिपी. जिवंत निवटे आहेत, त्यांना मी थोडा वेळ मीठ टाकून ठेवलं होतं. हम्म असं पकडून असं हे ना याच्यातला हे काढायचं,
बी.
बी नाही आहे, कडू कडू लागतो कालवणात टाकला तर, पित्त बोलतात त्याला. याचं मस्तपैकी आपण कालवण बनवू आणि फ्राय बनवूया.
हम्म.
हे स्वच्छ धुवून घेते मी, त्यातला कचरा वगैरे तो काढून टाकते, हे असं घाण आहे ते काढून टाकते. हे बघा, ही स्वच्छ धुतली आहेत मी निवटे, याचे खवलं काढलेत, नखानेच काढ निघतायत ती खवलं. आणि हे डोके, याचा आपण रस्सा बनवूया आणि याचा फ्राय बनवूया. याच्यामध्ये आता मी हळद, मीठ, मसाला टाकून घेते, तेवढंच टाकायचं आहे. पंचवीस सव्वीस निवटे आहेत आणि ते पण मोठे मोठे. एवढं मीठ टाकून घेते, छोटा अर्धा चमचा हळद, एक दोन, पूर्ण भरलेले तीन चमचे आपला घरचा मसाला टाकलाय मी. व्यवस्थित कालवून घेऊया. पण मस्त गाबोली आहे त्याला. असे दोन तवे तापत ठेवले, कारण आपला निवटे जास्त आहेत ना, ते एका तव्यात मावणार नाही. तर थोडं थोडं तेल टाकले दोन्ही याच्यात. याच्यामध्ये दोन मोठ्या पळ्या चमचा तेल टाकले आणि याच्यात पण तेवढंच टाकले. थोडं थोडं लसूण टाकू दोन्ही तव्यांमध्ये. मी थोडीशी हळद आणि थोडासा आपला घरगुती मसाला आहे तो बनवलेला, घरी बनवलेला मसाला टाकलाय, थोडा थोडा टाकलाय कारण मग तेलाचा कलर येतो. एक एक मस्त तेल लसूण तडतडलंय, याच्यामध्ये आपला एक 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 असं सोडून घेऊया. असे एकदम कडक तळून घ्यायचे, मग मस्त लागतात कुरकुर, म्हणजे असे एकदम कडक तळायचे. हे बघा आकार चेंज होतोय टाकल्याबरोबर. आम्हाला घरामध्ये तळलेलेच निवटे आवडतात, कालवणातले नाही आवडत आहेत, म्हणून कालवणात फक्त मी डोकं घेतलं, म्हणजे रशामध्ये आपलं. अजूनही ते जिवंत आहेत, थोडे थोडे हलत आहेत टाकल्यानंतर. गॅस स्लोच ठेवायचा आणि हे टाकून घ्यायचं. आता बस झालं याच्यामध्ये, ते राहिले ते आपण दुसऱ्या ह्याच्यात टाकूया.
तर गॅस थोडासा फास्ट करूया दोन्ही साईडचा, थोडंसं पलटून घेऊया. हे तिथे लावा. आता आपलं दोन्हीकडे फ्राय होते. एकीकडे मी आता माझ्याकडे लोखंडाची कढई आहे ती ठेवली आहे, त्याच्यामध्ये आपण रस्सा बघूया. पटकन शिजतात, पण जेवढा वेळ जास्त वेळ तुम्ही गॅसवर ठेवणार त्याला तव्यात तेवढं ते जास्त कडक होतात. हे नरमपेक्षा कडक खायला मस्त लागतात. आता आपली कढई तापली आहे, त्याच्यात मी छोट्या तीन पळ्या तेल टाकलंय, त्याच्यात लसूण टाकूया. लसूण थोडं मस्त तडतडलं तेलामध्ये, हळद टाकते थोडं एक चमचा छोटावाला, दोन चमचे, अडीच चमचा असा. आपले जे निवटे मी बाजूला करून ठेवलेले सगळे डोकं ते टाकूया. हे पण घ्यायचं असतं, म्हणजे त्यांच्या पोटामध्ये असतं ते छान लागतं. मला माहिती नाही त्याला काय म्हणतात, त्याला काहीतरी बोलतात. ओके, आता याच्यामध्ये आपण एक ग्लास पाणी टाकून घेऊया, जेवढा तुम्हाला रस्सा पाहिजे तेवढा. बाकी वाटण वगैरे टाकायची गरज नाही, फक्त मीठ टाकला आणि थोडीशी चिंच टाकूया. आपलं कालवण रेडी. एवढा एक ग्लास भरून मी पाणी टाकते त्याच्यामध्ये. मला रस्सा जास्त लागतोय, तुम्हाला एवढा पाहिजे असेल तर तुम्ही एवढाही ठेवू शकता. मी थोडा जास्त रस्सा बनवणार आहे. जवळजवळ अजून दुसरा अर्धा घेतलाय, थोडं दीड कप पाणी टाकून घेतलं त्याच्यात. तर मी गॅस फास्ट करते, बाकी माझे गॅस स्लो आहेत, आपले निवटे शिजतात. एवढी चिंच भेटली मला, एवढी चिंच टाकते, एवढी चिंच घेतली मी, एवढी चिंच टाकते त्याच्यामध्ये. आणि आपलं शेवटचं मीठ.
एक चमचा फुल भरून मीठ, एक चमचा आणि थोडं एवढं घेतलं कारण रस्सा जास्त आहे ना त्याच्यामुळे. एक जवळजवळ दीड चमचा मीठ घेतलंय. त्याला उकळी येऊ दे मस्तपैकी. तरी बघा किती मस्त जमली. आपलं कालवण बऱ्यापैकी रेडी होत आलंय. त्याच्यामध्ये आपण आता कोथिंबीर टाकूया. पाच मिनिटं हे फास्ट गॅसवर ठेवले, नंतर दहा पंधरा मिनिटं मी स्लो गॅसवर ठेवलं. तर आपलं कालवण रेडी झालेलं आहे. त्याच्यात मी थोडीशी कोथिंबीर टाकते आणि आपले फ्राय पण रेडी झालेले आहेत. त्याच्यात पण थोडीशी कोथिंबीर टाकूया. खूप सुंदर दिसतात फ्राय, कुरकुरीत फरफरीत. हे जरा लालसर वाटतात कारण त्याचा गॅस थोडा कमी असतो, तर तो वाला गॅस थोडा फास्ट आहे. बघा आपले मस्त असे बोंब मस्तपैकी आपले निवटे फ्राय रेडी झाले. ऑलमोस्ट रेडी झालाय. मी गॅस बंद करते.